नमस्कार, मी Dr.Archana Koyale SoulShakti मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आणि या ध्यान साधनेत आपण जोडले जातोय माता स्कंदमाता यांच्याशी. कार्तिकेयच्या माता, त्या मातृत्व, करुणा आणि निरपेक्ष प्रेमाचं रूप आहेत. त्या आपल्याला नात्यांमध्ये अंतशांती आणि भावनिक उपचार देतात. चला तर मग माता स्कंदमाता यांचं ध्यान करूयात. डोळे अलगदपणे बंद करायचे आहेत. शरीर पूर्ण सैल सोडायचं आहे. त्यासाठी एक दीर्घ खोल श्वास, काही सेकंद थांबायचा आहे आणि हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. रिलॅक्स. परत एकदा एक दीर्घ खोल श्वास, होल्ड आणि हळूहळू हा श्वास बाहेर सोडायचा आहे. प्रत्येक श्वास घेताना शांतता आणि प्रेम आत येत आहे असा अनुभव स्वतःला द्या. प्रत्येक श्वास सोडताना भीती, तणाव आणि राग दूर होत आहे असा अनुभव स्वतःलाच द्या. श्वास घ्या, शांती आत येतेय. श्वास सोडा, भीती, नकारात्मकता बाहेर पडत आहे. आता अगदी संपूर्ण शरीरात ही शांतता पसरत चालली आहे. प्रेम, माया, आदर, आनंद या भावना अनुभवत आहोत आणि श्वास सोडताना वेदना दूर होत आहेत असा अनुभव स्वतःला द्यायचा आहे.
माता स्कंद माता या मातृत्व व करुणा, त्या नेहमी आपल्या पुत्राला कुशीत घेऊन असतात. माया, प्रेम, काळजी आणि संगोपन यांचे ते प्रतीक आहेत. माता स्कंदमाताला सिंहवाहिनी असं देखील म्हणतात. त्या सिंहावर आरूढ आहेत. धैर्य, सामर्थ्य आणि निडरता यांचे ते प्रतीक आहे. तसेच त्या अनंत प्रेम आणि करुणेची ऊर्जा आपल्याला देतात. क्षमा, समर्पण यांचे ते प्रतीक आहेत. माता स्कंद माता पाच हातांची देवी, हातात कमळ, घंटा, कमंडलू, मुद्रा आणि स्कंदमूलासहित शुद्धता, आध्यात्मिक संरक्षण आणि पालनपोषण यांचं प्रतीक आहे. आपण या सगळ्या गुणांना आपल्यामध्ये अंगीकारणार आहोत. करुणामय बनायचं आहे. इतरांशी सौम्य, प्रेमळ आणि दयाळूपणाने वागायचं आहे. पालनपोषण आपल्याकडनं, जशी स्कंदमाता आपल्या पुत्राची काळजी घेतात, तसेच आपल्या कुटुंबात आपल्याला त्यांचे संगोपन करायचे आहे. धैर्य ठेवायचं आहे. सिंहावर बसलेल्या माता स्कंद माता आपल्याला शिकवतात की प्रेमळपणा आणि निडरता यांचा एकत्रित वापर आपल्याला करता आला पाहिजे. समर्पण आणि सेवावृत्ती, स्वतःला केवळ स्वतःपुरते मर्यादित न ठेवता समाज आणि जगासाठी काही योगदान आपण दिले पाहिजे. आपल्यामधला राग, मत्सर, द्वेष हा सोडून द्यायचा आहे आणि प्रेम, क्षमा याचा स्वीकार करायचा आहे. माता स्कंद माता यांच्यामध्ये आईसारखी ऊर्जा, आईला जसे आपल्या मुलांची काळजी असते तसेच ही ऊर्जा आपल्या कुटुंबाला सुरक्षितता आणि आधार देते, ज्यामुळे आपल्या जीवनात हा प्रकाश आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे.
म्हणून स्कंदमातेची साधना म्हणजे आपल्या आयुष्यात प्रेम, मातृत्व, करुणा आणि निडर सामर्थ्याचा संगम आहे. आता कल्पना करा, तुम्ही एक लहान मूल आहात आणि माता स्कंदमाता यांच्या कुशीत बसलेले आहात. त्या तुम्हाला आपल्या कवेमध्ये घेत आहेत. त्यांच्या स्पर्शाने भीती, एकटेपणा आणि हृदयातील यातना, वेदना, जखमा वितळून जात आहेत. माता स्कंदमाता यांनी तुमच्या डोक्यावरून हात फिरवत आहेत. तुम्हाला अगदी दिलासा, विश्वास, शांती यातून मिळत आहे. त्यांच्या डोळ्यातून अगदी करुणा झळकत आहे आणि ते सांगतायत, तू सुरक्षित आहेस, तू माझ्या सानिध्यात आहेस, तू प्रिय आहेस, तू सुरक्षित आहेस, तू माझ्या सानिध्यात आहेस. त्यांची मातृ ऊर्जा तुमच्या मनात, अंतःकरणात पसरत आहे. तुमच्या अंतर्मनातील या बालकाला अगदी हृदयात मृदुता, क्षमा, आनंद, प्रेम, आदर, सहानुभूती या सगळ्या गोष्टी भरत आहेत. ही ऊर्जा आता आपल्या नात्यांमध्ये देखील पसरत आहे. कुटुंब, मित्रपरिवार, प्रिय व्यक्तींमध्ये जर काही राग, गैरसमज असेल तर माता स्कंदमाता यांच्या प्रेमाने या सगळ्या गोष्टी वितळून जात आहेत. मनात सांगायचं आहे, मी प्रिय आहे, मी करुणामय आहे, मी शांत आहे. आता काही दृढ निश्चय आपण करणार आहोत. स्वतःला सांगायचंय, मी प्रेम आणि करुणेच्या योग्य आहे.
मी प्रेम आणि करुणेच्या योग्य आहे. माझं हृदय शांती, दयाळूपणा आणि क्षमाशीलता याने भरलेलं आहे. माझं हृदय शांती, दयाळूपणा आणि क्षमाशीलतेने भरलेलं आहे. माता स्कंद माता माझं निरपेक्ष प्रेमाने पोषण करत आहे. माता स्कंद माता माझं निरपेक्ष प्रेमाने पोषण करत आहे. ही वाक्य आपल्या मनात, हृदयात, शरीरात आणि आत्म्यात रुजू द्या. आता या सगळा काही दृढनिश्चय घेऊन माता स्कंद मातेचे आभार मानून त्यांचे भरभरून आशीर्वाद घेऊन हळुवारपणे आपण आपल्या आयुष्यात वापस येत आहोत. हळूहळू आपलं लक्ष श्वासाकडे घेऊन या. एक खोल दीर्घ श्वास आणि हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. माता स्कंद माता यांनी दिलेल्या शांततेबद्दल आणि करुणेबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे. शतशः धन्यवाद देऊन जसेही तुम्ही तयार असाल आपल्या दोन्हीही हातांचे घर्षण करून ही ऊर्जा, प्रेमाची ऊर्जा, करुणा दिवसभर आपल्यासोबत ठेवायची आहे. धन्यवाद.